2025-2026 या आर्थिक वर्षासाठी देशाचं बजेट 1 फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून हे बजेट मांडलं जाणार आहे. अर्थमंत्री म्हणून त्यांच्या कार्यकाळातलं हे आठवं बजेट असणार आहे. गरीब, सर्वसामान्य ते अगदी श्रीमंतांपर्यंत सगळ्यांसाठीच बजेट महत्त्वाचं असतं. काय स्वस्त, काय महाग याचं सगळं गणित याच बजेटवर अवलंबून असतं. कोणाला टॅक्समध्ये कपात होण्याची अपेक्षा असते, कोणाला सरकारकडून योजनांची अपेक्षा असते, तर कोणी महागाईवर सरकार काय निर्णय घेईल यावर लक्ष ठेवून असतं. याच पार्श्वभूमीवर आगामी बजेटकडून लोकांच्या काय अपेक्षा आहेत याची माहिती अर्थमंत्री सीतारामन यांनी जाणून घेतली. कामगार संघटना, शेतकरी, मजूर संघटनाचे प्रतिनिधी, कॅपिटल मार्केट आणि फायनान्स क्षेत्रातील तज्ज्ञांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. या सगळ्या चर्चांचा विचार करून देशाचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. महागाई आणि टॅक्सच्या बाबतीत निर्मला सीतारामन यांच्यावर गेल्या काही दिवसात टीका झाली. त्यामुळेच यावेळी त्यांच्याकडून मांडल्या जाणाऱ्या बजेटमध्ये नक्की काय असणार याबाबत चर्चा सुरू झाल्यात. येणाऱ्या बजेटमध्ये कोणत्या 6 गोष्टी असू शकतात, त्याचे नेमके फायदे तोटे काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. यंदाच्या बजेटमधील पहिली गोष्ट असू शकते ती म्हणजे टॅक्समधून सवलत. सेकंड हँड गाड्यांवर 18% GST, theatre तसेच मल्टिप्लेक्समधल्या पॉपकॉर्नवर लावण्यात आलेला GST अशा काही निर्णयांमुळे गेल्या काही दिवसात निर्मला सीतारामन आणि NDA सरकारवर मोठी टीका झाली. सरकार जनतेला लुबाडत असल्याचं बोललं गेलं. त्यामुळे हे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी येत्या बजेटमध्ये 15 लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या लोकांना इन्कम टॅक्समधून सूट मिळू शकते असे अंदाज वर्तवले जात आहेत. या आधीचे टॅक्स स्लॅब बघितले तर ज्यांचं वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे त्यांना इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. ज्यांचं उत्पन्न 3 ते 7 लाखांच्या दरम्यान आहे त्यांना त्यांच्या उत्पन्नावर 5% टॅक्स भरावा लागतो. तर 7 ते 10 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना 10%, 10 ते 12 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 15%, 12 ते 15 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 20%, तर 15 लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या लोकांना 30% टॅक्स भरावा लागतो. आता 15 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जाण्याची शक्यता आहे. या इन्कम ग्रुपमधल्या लोकांची पर्चेसिंग पॉवर म्हणजेच खरेदी करण्याची क्षमता कमी होत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे टॅक्सचा बोजा हलका करत या लोकांची पर्चेसिंग पॉवर वाढवण्यासाठी या बजेटमध्ये विचार केला जाऊ शकतो. गेल्या आर्थिक वर्षात सरकारच्या टॅक्स कलेक्शनमध्ये चांगलीच वाढ झाली आहे. 1 एप्रिल 2024 ते नोव्हेंबर 2024 पर्यंतचा विचार केला तर पर्सनल इन्कम टॅक्सच्या कलेक्शनमध्ये 25% वाढ झाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच अलीकडच्या काळात टॅक्स चोरीचं प्रमाण कमी झाल्यामुळे सरकार हा निर्णय घेऊ शकते असं म्हटलं जात आहे. यासोबतच करमुक्त उत्पन्नाची मर्यादा ही 3 लाख रुपयांवरून 4 लाखांपर्यंत वाढवली जाऊ शकते. त्यामुळे ज्यांचं उत्पन्न 4 लाख रुपयांपर्यंत आहे त्यांना टॅक्समधून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. यंदाच्या बजेटमध्ये असू शकते अशी दुसरी गोष्ट म्हणजे इन्कम टॅक्स अधिनियम 1961 मध्ये बदल केले जाऊ शकतात. लोकांना RTI भरण्याची प्रक्रिया सोपी करण्यासाठी सरकारकडून या कायद्यात बदल केले जाऊ शकतात. तसंच टॅक्सच्या संदर्भातील वादही या बदलांमुळे कमी होऊ शकतात.
इकॉनॉमिक टाइम्सच्या रिपोर्टनुसार टॅक्सच्या संदर्भातील वादात अडकलेले पैसे हे 10 लाख करोड रुपयांपेक्षा जास्त आहेत. मागच्या बजेटच्या भाषणात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी टॅक्सच्या संबंधित असणाऱ्या कायद्यात बदल करून ते अधिक सोपे आणि सामान्य लोकांना समजतील असे करण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असं सांगितलं होतं. असं झालं तर त्याचा सर्वसामान्य लोकांना काय फायदा होईल? तर बऱ्याच वेळा टॅक्स आणि आर्थिक बाबींच्या विषयी गोष्टी समजत नसल्यामुळे, सरकारी कायद्याची भाषा अवघड असल्यामुळे लोक टॅक्स भरण्याकडे दुर्लक्ष करतात. काही चूक होण्याच्या भीतीने, जास्त पैसे जाण्याच्या भीतीने कर चुकवतात. पण याच गोष्टी टाळण्यासाठी सरकार आता कायद्याची भाषा सोपी करणार असल्याचं सांगितलं जात आहे. बजेटमध्ये असू शकते अशी तिसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न. भारतातील 45% जास्त लोकांना आजही शेतीतून रोजगार मिळतो. तसंच देशाच्या GDPमध्ये 20% वाटा शेतकऱ्यांचा आहे. तसंच मागच्या 5 वर्षात कृषी क्षेत्राचा ग्रोथ रेट 4.18% गेलाय. शेतकऱ्यांचं देशाच्या प्रगतीत योगदान आणि कृषी क्षेत्राची वाढ बघता या वर्षीच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार होण्याची शक्यता आहे. गेल्या काही काळात शेतकऱ्यांकडून आपल्या मागण्यांसाठी सातत्याने आंदोलनं होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचा फटका भाजपला यावेळच्या लोकसभा निवडणुकीतही बसला. याच पार्श्वभूमीवर सरकार यावर्षीच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी प्रयत्न करू शकतात. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा वार्षिक हप्ता 6,000वरून 12,000 करावा, बी बियाणं, शेतीसाठी लागणारी यंत्र आणि खतांवरील GST कमी व्हावा अशा शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत. यावर सकारात्मक विचार करण्याचा निर्णय सरकार यंदाच्या बजेटमध्ये घेऊ शकते. यानंतर या वर्षीच्या बजेटमध्ये बघायला मिळू शकते अशी चौथी गोष्ट म्हणजे 8व्या वेतन आयोगाच्या बाबतीत महत्त्वाचा निर्णय. 7वा वेतन आयोग 2014मध्ये गठीत झाला आणि 2016 पासून लागू झाला. या आधारावर आता 8वा वेतन आयोग 2026 पासून लागू झाला पाहिजे अशी सरकारी कर्मचारी आणि नोकरदारांची मागणी आहे. मात्र अजूनही या आयोगाच्या निर्मितीबाबत काही निर्णय झालेला नाही. या वर्षी तरी हा आयोग व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. 6 जानेवारीला ट्रेड युनियनच्या नेत्यांनी याच मागणीसंदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली होती. 8व्या वेतन आयोगाच्या निर्मितीसाठी त्यांच्याकडून मागणी करण्यात आली होती. अर्थात विविध स्तरातून यासाठी मागणी होत असली तरी सरकारकडून अजून तरी 8व्या वेतन आयोगाच्या निर्मितीबाबत काही विचार नसल्याचं सांगण्यात आलं आहे. या वर्षीच्या बजेटमध्ये असू शकते अशी पाचवी गोष्ट म्हणजे पेन्शनमध्ये वाढ. प्रत्येक वर्षी ट्रेड युनियनच्या प्रतिनिधींची त्यांच्या मागणीसाठी बजेटच्या आधी केंद्रीय अर्थमंत्र्यांसोबत बैठक होते. त्यात त्यांच्याकडून विविध मागण्या अर्थमंत्र्यांकडे केल्या जातात. याच संदर्भात 6 जानेवारीला जेव्हा निर्मला सीतारामन यांची भेट घेण्यात आली त्यावेळी पेन्शनच्या किमतीत 5 पटीने वाढ करून महिन्याला 5,000 रुपये पेन्शन देण्याची मागणी केली होती. तसंच जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची आणि इन्कम टॅक्समधून सूट मिळवण्याची मर्यादा ही 10 लाखांपर्यंत वाढवण्याची मागणीही करण्यात आली होती. भारतीय मजदूर संघाचे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी पवन कुमार यांनी देखील जुनी पेन्शन योजना लागू करण्याची आणि पेन्शन इन्कम टॅक्स फ्री असावा अशी मागणी केली. त्यामुळे या वर्षीच्या बजेटमध्ये या मागण्यांचा विचार होण्याची शक्यता आहे. या बजेटमध्ये असू शकते अशी सहावी गोष्ट म्हणजे हेल्थ इन्शुरन्सच्या संबंधित.
इन्शुरन्सवर जी सूट मिळते त्याची लिमिट या बजेटमध्ये वाढू शकते. सध्या 60 वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या लोकांनी Health Insurance काढल्यानंतर त्यांना 25,000चं डिडक्शन किंवा सूट मिळते. तर 60 वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या लोकांनी Health Insurance काढल्यास त्यांना 50,000चं डिडक्शन मिळतं. त्यामुळे यामध्ये बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. या व्यतिरिक्त देशात अनेक गोष्टींचे भाव वाढलेत. पेट्रोल डिझेलच्या किमतीच्या बाबतीत कपात व्हावी, रोजच्या वापरातील वस्तूंच्या किमती कमी व्हाव्यात अशा अपेक्षा सर्वसामान्य लोकांच्या बजेटमधून असतात. सरकारकडून बजेट संदर्भात आधी विविध संघटना, संस्था यांच्याशी चर्चा करून लोकांच्या फायद्याच्या गोष्टी बजेटमध्ये आणल्या जातात. या वर्षीच्या बजेटमध्ये काय असेल, या वर्षीच्या बजेटमधून तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.